श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामी कृपेने तुम्ही सर्व व्यवस्थित असाल अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. The Lord Dattatreya Sampraday या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही नवीन व्ह्युअर्स असाल तर या चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. या चॅनलवरती मी दत्त संप्रदायातील जेवढे कोणी सद्गुरू आहेत त्याबद्दल माहिती सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. तसेच जे आध्यात्मिक काही गोष्टी असतील त्या पण सांगण्याचा थोडा प्रयत्न करत आहे. आणि तुमचे काही अनुभव असतील दत्त संप्रदायातील, जसं की श्रीपाद श्रीवल्लभ झालं, दत्तगुरू झालं, श्री स्वामी समर्थ महाराज झालं, शिर्डीचे साईबाबा, गजानन महाराज जे शेगावचे आहेत, किंवा धनकवडीचे शंकर महाराज, किंवा खोपोलीचे गगनगिरी महाराज, अहमदनगरचे मेहेर बाबा, याविषयी तुम्हाला काही अनुभव आले असतील तर ते नक्की कमेंट सेक्शनमध्ये शेअर करा. तर आजचा माझा विषय आहे की देवाला आपण नैवेद्य का समर्पित करावा. तर स्वयंपाक झाला की सर्वसाधारण सर्व घरामध्ये देवाला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे, किंवा काही घरात रोज नाही दाखवत पण सणासुदीला कार्यप्रसंगी नैवेद्य दाखवतात. आपण देवाला नैवेद्य दाखवताना आधी पाण्याचा एक चौकोन काढतो, मग त्यावर ताट देवासमोर ठेवतो, मग मंत्र म्हणून एक एक घास 5 वेळा देवाला भरवतो, मग दोनदा ताटाभोवती पाणी फिरवतो आणि तो मंत्र म्हणजे ओम प्राणाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, नैवेद्यम समर्पयामी किंवा ब्रह्मणे स्वाहा. हा जो मंत्र आहे तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकत आहे, तो तुम्ही कृपया वाचून घ्यावा. असे म्हणून आपण नैवेद्यामध्ये पाणी समर्पयामी म्हणत पाणी सोडतो. हे आपण पूर्वापार करत आलो आहोत, पण असे करण्यामागे मुख्य कारण काय आहे याचा कधी तुम्ही विचार केला आहे का? नैवेद्य देवाला रोज दाखवावा. जितक्या वेळा आपण अन्नग्रहण करतो तितक्या वेळा आपल्यामध्ये असणाऱ्या चैतन्य स्वरूपाला दाखवायचं आहे. पूर्वी मातीच्या जमिनी शेणाने सारवलेल्या असायच्या, त्यामुळे जेवायला बसण्या अगोदर साधारण ताट राहील एवढ्या चौकोनाला पाणी फिरवून जागा साफ करायची, ताटाभोवती रांगोळी काढायची, कारण काही जीवजंतू त्यांच्या आजूबाजूला फिरू नयेत म्हणून. कारण रांगोळीच्या या खरखरीतपणावर जीवजंतूंना चालायला अवघड जाते. मग जेवणाचे ताट मध्ये ठेवून भोवती पाणी फिरवायचे, कारण वाट चुकून आलेला एखादा जीवजंतू ताटापर्यंत येऊ नये म्हणून.
आता या ताटाचा नैवेद्य हा आपल्या देहात असलेल्या परमेश्वराला दाखवायचा आहे, कोणत्या मूर्तीला किंवा फोटोला नाही. आपलं शरीर हे पंचतत्वांनी बनलेलं आहे. त्या पाचही तत्वाचे नाव घेऊन आपल्या शरीरात उत्पन्न झालेल्या जठराग्नीला अन्नाची आहुती द्यायची आहे, म्हणजेच एक एक घास भरवायचा आहे. या पाचही तत्वांची विशिष्ट अशी जागा आहे. प्राण म्हणजे वायू, त्याची जागा आहे. नाक, तोंड, उदान, पाणी याची जागा आहे. कंठ समानाय अग्नी याची जागा आहे. नाभी व्यानाय आकाश तत्व येतं त्याचीही जागा सर्वांगात आहे. आणि अपानाय, अपानाय म्हणजे पृथ्वीची जागा गुदद्वार आहे. अशा तऱ्हेने तोंडापासून सुरू होणारी पचन क्रिया मलमूत्र विसर्जनापर्यंत पोहोचते. अन्नग्रहण ते विसर्जन हे सर्व कार्य निर्विघ्न पार पडावे यासाठी हे मंत्र उच्चार आहेत. तर जसं मी मागं सांगितलं की ते मंत्र उच्चार म्हणजे ओम प्राणाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा आणि शेवटी आपण म्हणतो नैवेद्यम समर्पयामी. प्राणाय म्हणजे वायू, उदानाय म्हणजे पाणी, समानाय अग्नी, व्यानाय आकाश आणि अपनाय म्हणजे पृथ्वी. हा मंत्र आपण दोनदा म्हणतो. याचे कारण असे आहे, ताटात वाढलेला पदार्थ संपला की आपण पुन्हा वाढतो ना किंवा घेतो ना, तर दुसऱ्यांदा मंत्राचा उच्चार ही विचारणा आहे, अजून काही हवे का अशी. आणि सरते शेवटी आपण नैवेद्यात पाणी सोडतो, म्हणजे आता काही नको, जेवण पूर्ण झाले. भोजन करणे हा एक यज्ञ आहे. आता मला सांगा, अंधानुकरण करत आपण आपल्या शरीरात सदैव राहणाऱ्या भगवंताला उपाशी ठेवत होतो इतके दिवस. हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. हा भगवंत आहे म्हणून आपण आपले अस्तित्व आहे. आपण करत नसलेल्या अनेक क्रिया तो करत असतो. आपल्या श्वासामध्ये तो आहे. अन्न खाणे, पचन, पचलेल्या अन्नाचे पोषणासाठी लागणारे घटक तयार करणे, त्यातून रक्तनिर्मिती आणि त्याला संपूर्ण शरीराला पोहोचवणे आणि नको असलेल्या घटकांना मलमूत्राद्वारे बाहेर फेकणे, या पाच क्रियांसाठी लागणारी उष्णता म्हणजे यज्ञ. या हवनासाठी लागणारा मुख्य घटक म्हणजे आपले अन्न. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, त्याचा आदर केला पाहिजे. ताटात अन्नाचा एकही कण वाया घालवू नका. आपण जेवणाच्या आधी हा श्लोक म्हणतो, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. अन्न ग्रहण करणे म्हणजे फक्त पोट भरणे नाही, त्यामुळे जेवताना आपण प्रसन्न असावे, आजूबाजूचे वातावरणही प्रसन्न असावे, कारण हा एक यज्ञ आहे.
एकदा जगद्गुरू शंकराचार्यांना एका व्यक्तीने प्रश्न केला, देवाला नैवेद्य का दाखवायचा? आम्ही जो नैवेद्य दाखवतो त्यातील काहीही देव खात नाही, नाही त्या पदार्थात कुठला बदल होतो, मग नैवेद्य कशासाठी? नैवेद्य हे थोतांड नाही का? शंकराचार्य चार्यही जरा विचलित झाले नाहीत. त्यांनी शांतपणे उत्तर दिले. ते बोलतात की जेव्हा कोणी एक व्यक्ती देवाला नैवेद्यासाठी पेढे घेऊन जातो तेव्हा रस्त्यात कुणी भेटला तर त्याला तो काय सांगतोय, हे पेढे माझे आहेत, मी आणले देवासाठी. पण तेच पेढे जेव्हा तो नैवेद्य दाखवून आणतोस तेव्हा कुणी विचारलेस तर तू काय सांगतोस, हा देवाचा प्रसाद आहे, हा रामाचा प्रसाद आहे, हा हनुमानाचा प्रसाद आहे, हे माझे नाही तर परमेश्वराचे आहे. ही भावना मनात रुजू होते. हीच तर सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्या प्रसादाने तुझ्यातला मीपणा आहे तो बाहेर फेकला गेला. परमेश्वराला नैवेद्य दाखवल्याने माणूस त्याच्या पुढे नतमस्तक होतो, अहंकार रहित होतो, स्वच्छ आणि निर्मल मनाची त्याला अनुभूती येते. हेच महत्त्व आहे नैवेद्य आणि प्रसाद यांचे. म्हणून नेहमी घरात काहीही गोडधोड केले की सणासुदीला देवाला नैवेद्य दाखवण्याची प्रथा आपल्या संस्कृतीत आहे. देवाची आठवण सुखाच्या प्रत्येक प्रसंगी असावी हा एक उद्देश तर आहेच, पण मीपणाचा नाश व्हावा हा देखील त्यामागील उद्देश आहे. श्री स्वामी समर्थ. तर या व्हिडिओच्या टाईमलाईनला मी तो फोटो टाकवलेला आहे, नैवेद्याची मांडणी वगैरे कशी करायची आणि नैवेद्य दाखवण्याच्या वेळेस जो मंत्र म्हटला जातो तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि तुम्ही पण रोज स्वामींना नैवेद्य दाखवता का? स्वामींना नैवेद्य दाखवण्याची सवय मला साधारण 3 वर्षापासून लागली आहे. सकाळच्या चहापासून संध्याकाळच्या जेवणापर्यंत स्वामी माझ्याकडून नैवेद्य दाखवून घेतात. यामध्ये मी स्वतःला भाग्यवान समजते. आणि एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते की देवाला तुमचा गोडधोडाचा नैवेद्याची अपेक्षा नसते, पंचपक्वानाची अपेक्षा नसते. तुम्ही भोळ्या भक्तिभावाने देवाला भाकरी आणि चटणी जरी दाखवली ना, देव ते ॲक्सेप्ट करतो. तर असं म्हणू नका की आमच्याकडे पंचपक्वान वगैरे नाही आहे, आम्ही तर साधं जेवण जेवतो, तर देवाला कसं दाखवायचं? देव तुमच्या पंचपक्वानाचा भुकेला कधीच नसतो. देव तुमच्या भक्तीचा, भावनेचा भुकेला असतो. त्यामुळे तुम्ही मनापासून देवाला कोणतीही गोष्ट दाखवली ना, देव तो प्रसाद नक्की ग्रहण करतो. आणि भरपूर केंद्रांमध्ये किंवा भरपूर ताईंचे असे अनुभव ऐकले आहेत की त्यांनी स्वामींना नैवेद्य ठेवल्यानंतर स्वामींनी त्यांचा नैवेद्य ग्रहण केला. जर तुमच्या बाबतीतही असं झालं असेल, तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवला आणि तुमचा नैवेद्य स्वामींनी ग्रहण केला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा. मी केंद्रामध्ये तर भरपूर लोकांचे अनुभव ऐकले की आज ह्या ताईंचा नैवेद्य स्वामींनी ग्रहण केला किंवा मागच्या वर्षी दत्त जयंतीला स्वामींनी पेढ्याचा नैवेद्य ग्रहण केला होता. आणखीन भरपूर लोकांचे पण अनुभव असतात. घरी पण स्वामींनी भरपूर लोकांच्या घरी नैवेद्य ग्रहण केलेला आहे. तुम्हाला असा नैवेद्याच्या बाबतीत एखादा अनुभव आला असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की शेअर करा. आणि तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. या चॅनेलवर तुम्हाला the Lord Dattatreya Sampraday या चॅनेलवर तुम्हाला दत्त संप्रदायातील सद्गुरू यांची माहिती, तसेच कोणते ग्रंथ वाचावेत आणि लोकांना आलेले अनुभव किंवा त्यांचे जीवनचरित्र सांगण्याचा मी छोटासा प्रयत्न करत आहे. स्वामी कृपेने तुमचा दिवस चांगला जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.